आधुनिक भारताचे दूरदर्शी नेते माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना डिजिटल इंडियाचे प्रणेते आणि भारताचे संगणक पुरुष म्हणून ओळखले जाते. ते देशातील IT आणि दूरसंचार क्षेत्राचे जनक मानले जातात. राजीव गांधींच्या कार्यकाळातच देशात IT आणि दूरसंचार क्रांतीची पायाभरणी झाली. त्यांनी देशाला 21व्या शतकात नेले आणि तरुणांना एक नवीन दिशा दिली. पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी एक शक्तिशाली युवा शक्ती निर्माण करण्यासाठी प्रत्येक क्षणी परिश्रम घेतले. पोलादी नसा आणि लोखंडी स्नायू असलेले तरुणच या देशाला उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जातील असा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांनी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात देशाला जगाशी स्पर्धा करण्यास सक्षम बनवण्यासाठी पाऊल उचलले. 40च्या दशकात देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून त्यांनी 1984 ते 1989 पर्यंत सेवा केली. एक शक्तिशाली राष्ट्र निर्माण करण्यासाठी तरुणांनी पुढे यावे या हेतूने त्यांनी मतदानाच्या वयाची मर्यादा 21 वरून 18 वर्षे केली. राजकारणातील व्यापारीकरण थांबवण्यासाठी आणि पक्षांतर रोखण्यासाठी त्यांनी पक्षांतर विरोधी कायदा आणला. लोकशाही मजबूत करण्यासाठी राजीव गांधींनी उचललेली पाऊले ऐतिहासिक होती, यात शंका नाही. आधुनिक विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता असलेले राजीव गांधी तंत्रज्ञानाच्या मदतीने देशाला 21व्या शतकात नेऊ शकतात यावर ठाम होते. आजच्या स्मार्टफोन वापरणाऱ्या पिढीला कदाचित हे माहीत नसेल, पण त्यांनी पब्लिक कॉल ऑफिसेस PCOS लोकांना उपलब्ध करून दिले. त्यांनी ग्रामीण, शहरी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दूरसंचार जोडणी स्थापित केली. अत्याधुनिक दूरसंचार तंत्रज्ञान देशातच विकसित करण्यासाठी त्यांनी Centre for Development of Telematics CDOTची स्थापना केली. 1986मध्ये महानगर टेलिफोन निगम लिमिटेड MTNLची स्थापना झाली. देशाच्या इतिहासात एक नवीन अध्याय लिहिण्यासाठी त्यांनी तरुणांना शिक्षण, रोजगार आणि इतर महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये संधी देण्यासाठी मानव संसाधन विकास मंत्रालयाची स्थापना केली. सध्या हे मंत्रालय देशातील सर्वात महत्त्वाच्या मंत्रालयांपैकी एक आहे. 1986मध्ये राजीव गांधींनी दूरदृष्टीने आणलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण देशाला खूप फायदेशीर ठरले. विशेषतः महिला, दलित, आदिवासी आणि गरीब वर्गांना शिक्षणात समान संधी मिळाली. 1987मध्ये ऑपरेशन ब्लॅकबोर्ड योजना आणून त्यांनी शिक्षण क्षेत्रात एक नवा इतिहास रचला. 1985मध्ये Indira Gandhi National Open University IGNOU सुरू करून शिक्षणाला सार्वत्रिक केले. राष्ट्रपिता महात्मा गांधींचे ग्राम स्वराज्याचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी पंचायती राज कायदा मजबूत केला. गावपातळीवर अधिकारांचे विकेंद्रीकरण व्हावे या उद्देशाने त्यांनी 1989मध्ये 64वी घटना दुरुस्ती केली. यामुळे पंचायतींना आर्थिक स्वावलंबन मिळेल. याशिवाय पंचायतींना व्यापक अधिकार देण्यासाठी त्यांनी त्रिस्तरीय व्यवस्था आणली. याचमुळे PV Narasimha Rao सरकारने 1993मध्ये 73वी घटना दुरुस्ती करून पंचायतींना संवैधानिक दर्जा दिला. त्यांनी केवळ 5 वर्षेच देशावर राज्य केले असले तरी राजीव गांधी हे देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारे नेते होते. आधुनिक भारताचे दूरदर्शी म्हणून माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचे नाव इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे.